का ठेवतात गणेश अथर्वशिर्ष म्हणताना पेल्यात पाणी? काल साधना सांगितल्यानंतर दोघा तिघांनी मला हा प्रश्न विचारला. खूप चांगलं वाटलं. जिज्ञासा ही नेहमी चांगलीच असते. साधना ही झापडबंद नसावी. कुठलीही गोष्ट आपण करताना ती का करतो, कशासाठी करतो याची आपल्याला माहिती हवीच. माहिती असली की ती गोष्ट करताना आपण पूर्ण तन मन लावून ती गोष्ट पूर्ण करतो. असो, अथर्वशीर्ष हे शरीरातील उष्णता बाहेर काढते. एकदा म्हटले तर याचा परिणाम जाणवणार नाही, पण त्याची आवर्तने केली तर तत्काळ परिणाम जाणवतात. साधकांच्या अंगावर फोड येतात, तोंड येते, तोंड लालसर होते, हातापायाची जळजळ होते. हे सगळ्याच साधकांना होईल असे नाही. प्रकृतीप्रमाणे कमी अधिक परिणाम जाणवतात. मंत्रांमध्ये शक्ती असते. अथर्वशीर्ष हे वेदोक्त शास्त्र आहे. अशावेळी स्तोत्र म्हणताना समोर पेल्यात थंड पाणी ठेवावे आणि आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याजवळची दोन बोटे पाण्यात बुडवून ठेवावीत. स्तोत्र म्हणताना शरीरातून जी उष्णता बाहेर पडते ती बोटाद्वारे पाण्यात विरघळते आणि आपले शरीर थंड राहते. बोटाद्वारे मंत्रशक्तीही पाण्यात भारित होते आणि ते साधे पाणी तीर्थ होते. आपल्या मंत्रपठणाने भारित झालेले पाणी आपणच प्यायला हवे, ते इतरांना देऊ नये. स्तोत्राची खरी ताकद ही आवर्तनात असते. स्तोत्र एकदाच म्हटले तर ते विशेष परिणामकारक नसते. ते आवर्तनातच म्हणावे लागते. रोज एकदा म्हटले आणि त्याचा नेम आयुष्यभर ठेवला तरी ते फलदायी होते. म्हणूनच स्तोत्रे आवर्तनात म्हणतात. एवढा वेळ कसा काढायचा हा विचार मनात आणू नका. मनात इच्छा असेल तर वेळ काढता येतोच.